अगं काय करायला लागली का?
भाकरी करायला लागली हो.
आयला आज लय पटांगणात चूल केली या.
पटांगणात आता काय करायचं?
कसलं मस्त अंगणात लागा नाद खोळा. आ
गॅसवर भर देऊन चालत नाही. 890 रुपये गेलं गॅसच्या टाकीला अजून.
लय पैसे गेला मग आज कळलं का तुला?
काय करायचं, करायचं चुलीवर जळण आणायचं जरा कष्ट घ्यायचं,
असू द्या, अंगणातच मस्त वाटतं या.
कष्ट घ्यायचं जरा जळणाचं.
का आणते हसते? आणते लय चकाळलाय.
आणि त्याला गमत वाटते पटांगणात इकडं.
होय
फुसफुस नको न काय नको, पटांगणात बरं आहे का नाही सर?
खडी बिडी टाकली, सगळी डस्ट टाकली, कसलं मस्त गावात नाही काय नाही काडी नाही, सगळं सगळी स्वच्छता एकदम टकाटक मध्ये.
गाडी कसपाट काय नाही. आजी कापड काढून न्यायला लागली.
किती जर मम्मी हा हा येत ना, हा सगळं टकाटक मध्ये दिसतं या. मर्क्युरी लावली आहे सगळं तिकडून सगळं उजेड पडतो इकडं.
वाऱ्यानं जाळ राहतोय का? पण वारं शांत होतं मी पेटवताना.
हा
इथंच आडुशानं इडास आडुसा करायचा पहिला आपण कसं केलं असं तसं.
काय नाही आपण आडोसा करू इथं जरा सर आणते जरा. एकदम टकाटक मध्ये मित्रांनो चल झाली आहे बघा कशी सांगा. आमचा अंटू बिन आहे बघा इथं, बॅटरी जाऊती अंटू दिसत नाही रे नकट्या.
बॅटरी धावतोय मरकरी केवढा मोठा
एवढा मोठा मर्क्युरी गेला का तिकडून?
दिसते.
मग काय दिसतंय, मग कशाला लावलंय होय रे? दिसतंय मग कशाला लावलंय? कसलं मर्क्युरी आहे भारी. इकडून एक मर्क्युरी आहे, इकडून एक आहे, दोन मर्क्युरी आहे इथं. टकाटक मध्ये दिसतंय सगळं, सगळा एरिया टकाटक मध्ये दिसतोय.
काय तर उद्या मसाला बी ह्याच चुलीवर बसते, आता मागं जात नाही.
अगं हो अजून काय दिवसानंतर गार्डनच होणार आपल्या घरात. ही आंबे झाड इकडची मोठी आली.
वारं थटणार मोरण आलेलं त्याला. मागणं तर हाय घर. काय पाहिजे तुला?
मग काय
काय विचारायचंय का? मग अभ्यास करत बस की एकांतात तिकडं, माझ्यापाशी आमच्यापाशी काय इथं
मग फिर जरा
तिकडं लांब खड उडवची इथं. अभ्यास करा बायानो, शिकू, चांगलं नाव मिळवा आईबाच.
हे तर का करू माहिती आहे का आपण? त्यातल्या इट आहे त्या का इथं वळीन लाव दोन दोन इटच थर.
असं वर उचलून घेऊ.
हा दोन्ही साईडनं तिन्ही साईडनं करू असं.
इकडून तर मला नाही वाटत मोरचं वारं सारखं सुटतं, पण मागचं असतंय.
मोरणं नाही करायचं, इकडचं चुलीला अंतर ठेवून जरा पहिलं आपण कसं केलं का तसं करून घेऊ.
पहिली आपली पाण्याची चुली आहेतच होती कोपऱ्यात.
हां पहिली हिथं होती, आई होती त्यावेळेस पाण्याची चूल हिथं होती, सगळं खडपानच होतं दारात. इथं तोही कर.
चुलीच्या भाकरी बी खमंग लागते त्या जरा.
जाळ चौकून लावते याला, म्हणजे भाजल पटाक.
अंकिताला बॅलरवर बसायचं होतं काय अंकिता? हा.
एकांतात बाया अभ्यास करावा, माणसांच्या खुसखुशीत येऊन येत बाळा. कुणाचं तिकडं काय का चालेल ना, आपला अभ्यास सोडायचा नाही आपण.
ओ उकाडते घरात आहे ना आज.
बापाला उकाडतोय म्हणल्या तिला पेट नाही उकाडणार की.
हो असं दे.
लोक दीदी बसली तुझ्या बॅलरावर. माझ्या गुडल्यानं ना अंगठ्यानं आणला होता बॅलर दे जाते.
मित्रांनो कसं वाटतंय आमचा एरिया नक्की सांगा कमेंटमध्ये बघा. एरिया कसा वाटतोय सांगा. सगळीकडं बघा कसं एकदम ओके टकाटकमध्ये आपलं घर कसं दिसतंय या नाद खोळा. इकडून एक मर्क्युरी हाणलेला आहे तुम्हाला सांगतो. हे सगळं रस्तं हे सगळं सगळं उजेड पडतंय टकाटकमध्ये, काही सुद्धा अडचण नाही, एकदम खटाखट टकाटकमध्ये. कसं दिसतंय बघा शेड बीड बघा इकडून कणगी बिनगी आपल्या सगळ्या झाडं बिडं. भविष्यात गार्डन लय भारी होणार आहे का नाही अंट्या? अंट्या गार्डन दिसेल का नाही आपलं सांग? आपलं भविष्यात गार्डन दिसेल का नाही? आपलं भविष्यात गार्डन दिसेल का नाही? तुला रोज करतोय जर बोलत नाही काय मला नुसता येड्यात काढतो काय मला हसतोय लागा हाय का मागणं डोचावतोय बघ मला काय आगाव आहे बरं. ए तुझा एकीचा पडापड झाला का नाही रे नकट्या?
एक चुकतं.
मन बरं एक चुकू चुकला तर
21 एक 21, 21 दुनी 42, 21 त्रिक 63, 21 चौक 64,
ते 84
21 चौक 84, 21 पाच 105, 21 एक 126, 21 सत्ते 147, 21 आठ
168.
21 आठ 168, 21 नऊ 189, 21 10 210.
शाबास शाबास शाबास. दोन दोन चुकतंय ती उद्या दिवसात परफेक्ट करायचं. काय काय परफेक्ट करायचं मन डबल एकदा
63 आणि लगेच 64.
21 एक 21, 21 दुनी 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 पाच 105, 21 सक 126, 21 सत्ते 147, 21 आठ एकशे
मन येते. हां
21 आठ 138,
168.
21 आठ 168, 21 नऊ 189, 21 10 210.
हां एकच चुकलं फक्त 168. एक हां 21 8
तेच चुकतंय सारखं. एकशे
168.
21 आठ 168,
मान 21 8 168.
21 आठ 168,
हां 21 8 168.
21 आठ 168.
हां ए आंट्या इकडे ये रे, तर काय करत बसलाय इकडे बरं आपल्या इकडे इकडे.
कुठे गेला आणि ते?
बेत करायला नाद भरी कच्च समजते ती का आम्हाला?
दुखडून घेतला माझा गॅस.
शांत बसा तुम्ही. मुदाम ते बसलेल्या गांड्या खवळते त्यांना सवय.
रंगील झार बेत झाला पाहिजे नाद भरी. ये बापू मोना ये खायला. बापू ये बस इथं ये मोना ये खायला.
कुचके बोलण्याशिवाय आजपर्यंत आले काय? आयुष्य गेलं.
मोना बस की मोना.
ए आणते इकडे ये ना इकडे.
बस खाली मोना बस खाली.
ते कुठं चालली तिकडे? ये बरं इकडे इकडे बस इथं.
काय काय खायला
इथं बसायचं. बसा खाली इथं बसा खाली.
खाली.
खाली इथं बसा खाली खाली बसा इथं ना मग. बसा हां बसा दगडात होतं. बसा निवांत. काय खाते अक्का?
शेजारला.
सांगता ना आपल्या आणून दे की दिले का?
आजीने फोडून दिलं आहे ना.
आतापर्यंत उघडत होतं, आता मस्त झालं वाटायला लागलं.
आता वारं सुटलंय बरं वाटायला लागलं. आपल्या चुलीला वारं कसं झालं? आपली चूल एक नंबर आहे, जगात भारी चूल आपली.
लोकांची जायती मांडलेली बळकवली
रचनाच तशी आपल्या चुली केली आहे.
तुम्हीच केली आहे.
गाबा सारा ऐकायला करू नका.
तुला एखाद्याची फोडतोच, तुझ्या अंगात लय नखराया.
कालवा करायचं
बायकोला बायकोला फुलवतोच ना तर बेताळा करायला तू करायला.
ए
तुला वाटतंय का रे? मजा वाटते का तुला?
आडोशाला चूल मांडली आडोशाला.
हा बेताड माझ्या घराची काळी करतोस का तुझं?
पटांग
तुला गप आहे म्हणून लय शानपणा करू नको, तुला सांगतोय.
चूल मांडायची इथं कशाला मांडायची?
हा डोकं फिरवलं ना हाय घरात ओढून काढीन बाहेर.
घास नाही.
फारच ग ग ग बसतोय, संयम लागतोय, येडाच झालायचं, सारखा कुचका बोलतोय.
तुला काय बोललोय का मी?
गप्पा की.
तुला कुचका बोला करून सांगितलं रे?
अरे मी पोराची जेवाय घालायला लागलोय.
मग गपचिप कर.
शांत बसा कुणाला म्हणते दीदी?
तुला काय वाटतं रे? आम्हाला समजत नाही का?
त्यांना नाही बोलायचं ना तरी तिथंच येते ती. तुला शानी आहेस, घरं फोडली तो. अगं, तुझं तर चांगलं व्हायचं नाही. हा. काय तुझ्या नवऱ्याचं कष्ट घेतलंय? तुझ्या नवऱ्यानं करून मला खायच घातलं या. तिने सांगतो गप बसली म्हणून तोंड खाऊ नको माझं. मग ती सकाळ बसता तुझी फजिता, माणसाची फजिता करते याच.
तुला वाटतंय काय मजा वाटते का तुला?
लय तुला शिव्या द्यायला तोंड दिलंय देवानं, जरा चांगलं बोल, चांगलं बोल. ए, भाऊजीनं बी मस्त माझं लुबाडलं.